नमस्कार मित्रांनो, उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून पावसाच्या संतधारेमध्ये मराठा आरक्षण मोर्चाचे आगमन मुंबईत झाले. इतिहासात नोंद होईल असा हा शांततेत शिस्तबद्ध आणि तेवढ्याच वादळाच्या वेगानं मोर्चेकरी युद्धावर निघावं तसं बेताज होऊन मुंबईत दाखल होत आहेत. आज सकाळी 9 वाजता आझाद मैदानावर
मीडियातून आहे मी.
मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणाला सुरुवात करणार आहेत. लाखो आंदोलनकर्ते हे कालच मुंबईत दाखल झाले आहेत. रात्रीचा मुक्काम त्यांनी रेल्वे स्थानक, ST स्थानक, शासकीय इमारती, उड्डाणपूल अशा ठिकाणी केला. ही ऊर्जा, हा ध्यास, हा त्याग आहे तो फक्त आपल्या मुलांना, आपल्या पिढ्यांना न्याय मिळावा, आरक्षण मिळावे यासाठी. आरक्षण ही समाजाची भळभळती जखम आहे, वेदना आहे. ज्या समानतेसाठी आरक्षणाची तरतूद आहे तेच आरक्षण समाजासमाजात असमानतेची भावना दृढ करीत असल्याची परिस्थिती निर्माण करीत आहे. कारण आरक्षणाचा विषय दुबळ्यांच्या असहाय्यतेचा विषय हा राजकारणाचा विषय होऊन जखमेवर मीठ चोळलं जात आहे. या लोकभावनांना आणि या गर्दीला जर राज्यकर्ते राजकीय स्टंट म्हणून, राजकारण म्हणून पाहत असतील तर ती लोकशाहीची अवहेलना आहे, लोकशाहीवर थुंकल्यासारखे आहे. म्हणून असे राजकारणी हे लोकांचे लोकराज्य, लोकांची लोकशाही चालविण्याच्या लायकीचे नाहीत हेच दिसून येते.
झालं का? नाही नाही, ते झालं.
आता तुम्हाला नाही